छोटं अंगण, यांना तरी अंगण आहे, आम्हाला तर अंगणच नाही. भल्या पहाटे उठावं, एवढा मोठा वाडा झाडावा. कोणी? अनंत कोटी ब्रह्मांडाच्या निर्मात्यानी हो. सडा संमार्जन करावं आणि काय करावं, पूजेसाठी सुवासिक फुलं सगळी एका परडीमध्ये छान जमा करून ठेवावी. अहो, ज्याच्या चरणापासून भागीरथी निर्माण झाली त्यांनी पूजेसाठी अग्रोदक भरून ठेवावं. अहो, ज्याच्या प्राप्तीसाठी हजारो तपी देहाचे लाकडं झाली तो नाथांच्या घरी चंदन उगाळत बसी. अहो, अनंत कोटी ब्रह्मांडाचा पालन करता, अनंत कोटी ब्रह्मांडाचा पालन करता नाथांच्या घरी आवडीनं कावडीनं पाणी भरियो. अहो, भगवान नारायणाचा पुरुषोत्तमाचा आठवा अवतार हो नाथांच्या घरी उष्ट्या पत्रावळी उचली. राजसू यज्ञानंतर अंगावर काटा आला मंडळी. राजसू यज्ञानंतर परमेश्वराने नाथांच्या घरी पत्रावळी उचललेल्या आहेत. तेव्हा सोन्याची ताटं उचलली होती, आता पत्रावळी उचलले. काय ते भाग्य. नाथांना फार फार जपे. अहो, ज्याची कीर्ती वाखाणता वाखाणता श्रुतींनी नेती नेती म्हणून कानावरती हात टेकले, असा तो भगवंत नाथांच्या गुणवर्णनाचा भाट झाला. अहो, ज्याच्या तेजाने सूर्य चंद्र तारे प्रकाशमान आहे तो नाथांच्या घरी दिव्याच्या वाती सरसावी. अहो, इंद्रादी देव ज्याच्या आज्ञेमध्ये तो नाथांच्या घरी हात जोडून पुढच्या आज्ञेची वाट पाहत उभा राहिलो. अहो, ज्याच्या पायातळी साक्षात महालक्ष्मी विराजमान आहे हा गिरिजा देवींच्या पायाशी बसे. पडेल ते वाटेल ते काम गिरिजाबाईंनी सांगावं आणि श्रीखंड्यांनी चटकन करावं. अहो, परमेश्वर आपला वैकुंठाधिपती सार वैभव विसरून नाथांच्या घरचा भाट झाला हो. कवी म्हणतात, भगवंत भावाचा भुकेला, भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखोनी भुलला, संकटी पावे भाविकाला रक्षित असे. असा हा भगवंत श्रीखंड्याच्या रूपामध्ये आपलं सगळं वैभव विसरून नाथांच्या घरी राबला. अहो, प्रगल्भ पांडित्यामध्ये भक्ती मार्ग बंदिस्त झाला होता. नाथांनी काय सांगितलं की ही पाऊल वाट नाही तर हा राजमार्ग आहे. तो एकनाथ, नाथ म्हणजे स्वामी, हा सिद्धांत त्यांनी मांडला. अहो, एक पैची चूक सुद्धा ज्यांना पातकाप्रमाणे पापाप्रमाणे वाटली, कधी वयाच्या 8व्या वर्षी. आता छोटी मुलं कसली खोटं बोलतात या वयामध्ये. एक पैची चूक सुद्धा ज्याला पाप समान वाटली, असे हे नाथराय आपला स्वानुभव या अभंगात सांगताय की देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडो नेदी. आता आपण काय करणार आहोत, थोडक्यात अभंगाचा अर्थ लक्षात घेणार आहोत. अर्थ उमगला, सूत्र कळलं, गणित सोपं होऊन जातं. नाथराय म्हणतात की देवा माझे मन लागो तुझे चरणी.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.